Hey, hello guys, welcome back to my channel Ganpati Bappa Morya. Welcome back to Namratas Life. So मी निघाली आहे वोटिंग करायला आणि गुड इव्हिनिंग गाईज, इव्हिनिंगचा टाईम आहे. सो मी आता निघाली कारण की दुपारनंतर जरा गर्दी कमी असते, त्यामुळे मी दुपारनंतरच जाते वोटिंग वगैरे करायला. सकाळी खूप गर्दी असते. सो मी आता निघाली आहे आणि तुम्ही वोट केलं का कमेंट करून नक्की सांगा. न्यू पोस्ट आणि व्हिडिओज, शॉर्ट्स सगळं काही मी नवीन टाकलं आहे, तुम्ही बघितले नसेल तर बघून घ्या आणि लगेच कमेंट करून सांगा, लाईक करत जा. डेली जे लोकं असतात, जे बघतात व्हिडिओज पण लाईक करत नाही, बघतातसुद्धा लाईक करत नाही. It is not fair guys. Subscribe करून घ्या, नवीन नवीन नोटिफिकेशन येत असतात. इंस्टाग्रामवर सुद्धा खूप चांगले चांगले व्हिडिओज वगैरे मी टाकत असते, तुम्ही नक्की बघा जा ते पण. आणि अजून काय नाही, मी आता आली इकडे आणि ते मी चीट वगैरे घेतले ते जे वोटिंगसाठी. सो आता मी वोट करून येते. आतमध्ये अलाउड नसतो फोन वगैरे. सो मी वोट वगैरे केलं आणि आता मी इथे वॉक करायला आली. आमच्या एरियामध्ये एक मस्तपैकी बोलतात ना काळा तलाव म्हणून आहे, तर तिकडे आले मी. खूप छान आहे हे तलाव आहे इकडे आणि तुम्हाला जर माहीत असेल, तुम्ही इकडे राहत असाल तर मी इथे वॉक करण्यासाठी आली आहे. तर मी इथे वोटिंग केलं आहे. तुम्ही केलं का नक्की मला सांगा. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, वोटिंग करणं हा आपली पहिली रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तो आपला अधिकार आहे आणि ती आपली जबाबदारी आहे. सो तुम्ही नक्की करा. केलं नसेल तर काढून घ्या वोटिंग कार्ड वगैरे आणि डेली म्हणजे जेव्हा असतं तेव्हा करत जा. सो मी इथे आली आहे. खूप खूप छान वाटते इथे आल्यानंतर मला. मी अगोदर पण I think so याचा व्हिडिओ टाकला असेल आपल्या चॅनलवर. मी खूप वेळा येते इथे, पण आत्ता मी खूप दिवसांनी इकडे आली. म्हणजे इकडे जास्त येणं होत नाही माझं, पण यावेळेला मी आले आणि इथे खूप वेगवेगळी म्हणजे सुधारणा झाली खूप. मागच्या वेळेला जेव्हा आली होती तेव्हा जरा वेगळं होतं, आता तिथे खूप छान छान. आणि मी बोलताना दुपारच्या वेळेस म्हणजे 4:30-5ला आली होती. सो त्यामुळे इकडचं बोलतात ना वातावरण खूप छान आहे आणि ते खूप नवीन नवीन गोष्टी ॲड झाल्या आहे. खूप छान वाटते इकडे आल्यानंतर. खूप बोलता ना पॉझिटिव्ह एनर्जी आणि एकदम शांत वातावरण. ना ह्या टायमाला ऊन असतं, ना बोलतात ना जास्त ऊन नसतं आणि नाही रात्र असते. एकदम मधला बोलता ना काळ होता तो आणि एकदम छान वाटत होतं.
पाण्याकडे बघून मला एक नेहमी असं वाटतं की पाणी जेवढं शांत दिसतं तेवढंच जर ते जास्त झालं तर ते विनाश पण करू शकतं. म्हणजे बोलतात ना, पाणी हे आपल्याला जीवनही देऊ शकतं आणि जीवन आपलं हिरावूनही घेऊ शकतं. सो खूप डीपमध्ये मी <laughs> विचार करते ॲक्च्युली. बट पाण्याकडे बघितल्यानंतर मला खूप शांत वाटतं. मला पाण्याच्या ठिकाण खूप खूप आवडतं. जेव्हा मी कुठे अशी जाते, मी मरीन ड्राईव्हलासुद्धा गेली होती. मी व्हिडिओज I think so टाकला असेल शॉर्ट्समध्ये वगैरे, तेव्हा पण तिकडे मला खूप भारी वाटतं. जिथे जिथे मी पाण्याच्या ठिकाणी जाते, तलाव, नदी वगैरे, मला खूप शांत वाटतं. आणि आत्ता खरं सांगू, मला खूप भारी वाटलं. मी तिथे जर जेव्हा उभी होती ना त्या पाण्याच्या ठिकाणी, इतकं म्हणजे बोल ना असं एवढं ऊन होतं तरी पण ती अशी हवा मस्त येत होती आणि खूप छान वाटत होतं. सो तुम्हाला असं आवडतं का पाण्याच्या ठिकाणी जाणं? म्हणजे तुम्हाला कुठे जायला आवडतं जास्त? म्हणजे तुम्हाला असं देव
सो मी आत्ताच वोटिंग वगैरे करून आली आहे आणि विचार केला की जरा वॉक वगैरे म्हणजे करावी आणि इथे जवळच आमच्या इथे काळा तलाव आहे. सो मी इथे आली, खूप छान वाटते इथे. मी मस्त मस्त फोटो काढले, शूट केले. मी तुम्हाला ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल. खूप शांत वाटतं आहे गाईस, खूप छान वाटतं आहे. तुम्ही केलं का वोटिंग? तुम्ही नसेल केलं तर नक्की करून घ्या आणि वोटिंग आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे, सो नक्की करायला पाहिजे.
तर मी तुम्हाला तेच बोलत होते की तुमचं फेवरेट डेस्टिनेशन कुठलं आहे. म्हणजे बोलतात ना, काही काहींना डोंगराच्या ठिकाणी जायला आवडतं, काही काहींना पाण्याच्या ठिकाणी, काही काहींना मंदिरात जायला आवडतं. तर मी अशी एक व्यक्ती आहे जिथे मला पाण्याच्या ठिकाणीसुद्धा आवडतं, मंदिरातसुद्धा आवडतं. म्हणजे मला फिरायलाच आवडतं ॲक्च्युली. असं काहीच नाही की असं म्हणजे कुठे आवडत नाही. मला फक्त बाहेर घेऊन चला, खूप म्हणजे बोलतात ना, पण जास्त ॲक्च्युली मला जिथे पाणी असेल, डोंगर असेल, नेचर रिलेटेड टू नेचर खूप आवडतं. सो हे ही जागा माझी खरंच फेवरेट आहे आमच्या इकडे, म्हणजे आम्ही जिथे राहतो तिकडची ही. सो इथे बघा इव्हनिंगचा टायमिंग झाला आणि इतकं भारी सनसेट यार, म्हणजे बोलतात ना खूप भारी वाटत होतं. म्हणजे मी मोस्टली ते ना रात्रीच्या टायमाला संध्याकाळ म्हणजे 8, 8:30, म्हणजे जेव्हा रात्र झाली असते ना तेव्हाच येते. मी फर्स्ट टाईम या टायमिंगला आली आहे, तर त्यामुळे मला खूप भारी आणि चेंजेस भरपूर केले ह्यांनी, खूप चेंजेस केले. आणि इथे तुम्ही पाठी बघत असाल, हे सगळं सगळं नवीन केलं आहे त्यांनी, खूप छान केलं आणि अजून डेव्हलपमेंट होतं. आणि एकदा आम्ही जेव्हा आलो होतो ना इथे, ते तुम्हाला समोर दिसतंय ना, तिथे ना ते लायटिंग असतात ना ते चालू होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता फिश मासे दिसत आहेत खूप. म्हणजे मी आता पाव आणायला विसरली नाही, तिथे पाव वगैरे टाकतात खूप जणं माशांसाठी. तर ते मासे ना असे वर येतात डायरेक्टली ते पाव वगैरे खायला, तर खूप छान वाटतं बघायला. आणि इथे समोर तुम्ही बघत असाल, इथे ना तारंजा ते लायटिंग वगैरे असतं ना तसं होतं. ते आत्ता रात्री असतं, ते आत्ता नसतं. ते पण खूप छान वाटतं बघायला. आणि सनसेट एकदम भारी वाटत होता, खूप खूप सुंदर, खूप सुंदर. तुम्हाला जेवढं बघायला फोनमधनं मस्त वाटतं, जेव्हा मी ते बघत होते तेव्हा खूप छान वाटत होतं. खरंच माझा आजचा दिवस खूप छान गेला आणि I think so तुम्हालाही बघायला खूप छान वाटलं असेल. तुम्ही ते बघू शकता, लहान मुलांसाठी सुद्धा इथे मस्त खेळण्यासाठी ट्रेन वगैरे मस्त केलं आहे. म्हणजे पहिले नव्हतं इथे, फक्त वॉकसाठी होतं आणि हे सगळं नवीन केलं आहे आता लहान मुलांसाठी. आणि तुम्ही मागे बघितलं असेल याच्यामध्ये की बसण्यासाठी म्हणजे इथे खूप सारे स्ट्रीट फूडचे बोलतात स्टॉल पण चालू केले आणि हे लहान मुलांसाठी सगळं नवीन केले, गाड्या वगैरे, ट्रेन वगैरे. तर हे सगळं नवीन झालं आहे आता, तर खूप डेव्हलपमेंट होते. तर मला हे बघून खूप छान वाटतं आहे. अजून I think so 2-4 महिन्यांनी अजून काय काय नवीन होईल इथे. तर खूप छान वाटते बघायला आणि खरंच खूप भारी केलं यांनी, सुंदर, एकदम सुंदर केलं आहे. म्हणजे बोलतात ना इथे लोकांना येऊन खूप मस्त वाटेल असं यांनी केलं आहे. आणि इथे मस्त वेगवेगळे पक्षीसुद्धा बघायला भेटत होते मला. ॲक्च्युली मी इथे ना शूट करत होती, एक पक्षी मस्त बसला होता, बट मी शूट करायला आणि तो पक्षी <laughs> उडून गेला. तर इथे बोटिंग वगैरे सुद्धा मस्त होते. तर मी व्हिडिओज काढत होती, फोटोज काढत होते. प्रत्येक ठिकाणी एक भारी लुक येत होता फोटोमध्ये, व्हिडिओजमध्ये. सो <laughs> माझे व्हिडिओज फोटोज तर थांबतच नव्हते. तर मी पहिला एक गोल राऊंड मारला, तो फक्त व्हिडिओज आणि फोटोसाठी मारला आणि सेकंड राऊंड मारला तो मी फक्त असा म्हणजे साधा मारला. तो पूर्ण हा गोल राऊंड खूप मोठा आहे हा ॲक्च्युली. तर मी 2 राऊंड मारले. तर माझी वॉकिंग पण झाली आणि तुमच्यासाठी व्लॉग शूटसुद्धा झाला. तर खूप लोकं इथे वॉक करायला सकाळी येतात, दुपारी, संध्याकाळी जसं टाईम भेटतो तसं खूप लोकं येत आहेत इथे. आणि आमच्या इकडचं हे बोलता ना जॉगिंग सेंटर, <laughs> जॉगिंग बोलतो सेंटर बोललो का काय बोलू आहे ते, वॉकिंगसाठी, जॉगिंगसाठी आणि फिरण्यासाठी सुद्धा. तर आमच्या स्कूलमध्ये आम्ही होतो ना तेव्हासुद्धा इथे यायचो. म्हणजे स्कूलमध्ये होती तेव्हा मी आली नाही फ्रेंडसोबत वगैरे, मी मग घरच्यांसोबत तेव्हापासून आम्ही इथे येतो. तर हे बघा, इथे मी चालत होती आणि सेकंड टाईम जेव्हा मी चालत होती ना तेव्हा मी इथे बघितलं की इथे बदक वगैरे सुद्धा आहेत. मी हे बघून ना खूप भारी वाटलं मला, पण इथे घाण खूप झाली ॲक्च्युली, त्यामुळे बिचारे ते बदक ते खाऊन राहिले. मला ते बघून खूप वाईट वाटत होतं. किती आता काय बोलूया, असं काय बोलता पण येणार, म्हणजे काय बोलून काय फायदा पण नाही. लोकं इथे येतात, घाण करून जातात, काही टाकतात त्या पाण्यामध्ये, मग बिचारे ते पक्षी ते खातात आणि मग त्यांच्या पोटामध्ये ती घाण होते. थर्माकॉल ते खाऊन राहिला आहे तो, बट काय करणार आता. साफसफाई पाण्यामध्ये केली पाहिजे, पण किती करूनसुद्धा लोकं तिथे येऊन घाण करतात. जाऊ दे. पण तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. आणि जर तुम्ही वोट केलं का हा क्वेश्चन आहे माझा, आणि वोट केलं असेल तर नक्की थम्सअप आपल्या कमेंट्समध्ये पाठवा. आणि तुमच्याकडे वोटिंग कार्ड नसेल तर तुम्ही नक्की जाऊन वोटिंग कार्ड करा. कारण की मी खूप जणांना बघितले त्यांच्याकडे वोटिंग कार्डच नाही आहे. सो वोटिंग करणं खूप खूप गरजेचं आहे, कारण की तुमचं एक वोट आपलं भविष्य घडवत असतं आणि आपला हा अधिकार आहे. सो ओके गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लवकर लवकर जाऊन थम्सअप करा, लाईक करा, कमेंट्स करून सांगा की तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला. आणि मला तर खूप भारी वाटला, आजचा दिवस माझा खूप छान होता. तर हे दृश्य बघून माझं बोलताना मन खुश झालं आहे. आणि जेव्हा जेव्हा मी अशा ठिकाणी जाते तेव्हा मला अजून खूप भारी वाटतं. फक्त हे पाण्याची घाण ह्यांनी कमी केली पाहिजे पक्ष्यांसाठी. तुम्हाला काय वाटतं?
कमेंट्स करा गाईज, कमेंट्स करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझे अगोदरचे व्हिडिओज जे काही आहे ते तुम्ही नक्की बघा, तुमच्या रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि तुमचा एक्सपिरियन्स, तुम्ही ते कधी आला आहात का तर मला नक्की सांगा. तुम्ही जर इथेच आजूबाजूला कुठे राहत असाल तर नक्की कमेंट्स करून सांगा. सो बाय गाईज, आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आणि तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.